नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. अखेर सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै 2025चा महागाई भत्ता 4%. चला तर याबाबतची सविस्तर माहिती पुढील प्रमाणे पाहूया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना दिवाळी सणापूर्वी 4% DA वाढीचा लाभ मिळणार आहे. याबाबत वित्त मंत्रालयाकडून हालचाली सुरू झाल्याचे वृत्त समोर येत आहेत. केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकांना माहे जुलै 2025 मधील DA वाढ लागू करण्यासाठी वित्त मंत्रालयाकडून आकडेवारी तयार करण्याचे कामकाज सुरू असून सदर आकडेवारी केंद्रीय कॅबिनेट मंत्रालयासमोर मंजुरीसाठी पाठविण्यात येणार आहे. 4% DA वाढीची अपेक्षा. केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना जानेवारी ते जून पर्यंतच्या ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाचा विचार करता 4% DA वाढीची शक्यता आहे. ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतनासोबत DA वाढ. महागाई भत्ताबाबतचा अधिकृत निर्णय दिवाळी सणापूर्वीच म्हणजे दिनांक 13 ऑक्टोबरपर्यंत घेण्याची शक्यता आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना प्रत्यक्ष ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतन, पेन्शन देयकासोबत DA वाढीची शक्यता आहे. एकूण DA 59%. माहे जुलै 2025मध्ये 4% DA वाढीची शक्यता असल्याने जुलै 2025 पासून एकूण 59% दरात DA वाढ लागू होईल. धन्यवाद.